आपण पहात आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत बी मराठी बातमी निपक्ष सदैव दक्ष महाराष्ट्र के मजी ज्येष्ठ मंत्री दीनदयाळ मागासवर्गीय सहकारी सुदगिरणीचे संस्थापक मार्गदर्शक डॉक्टर अण्णासाहेब डांगे यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली कार्यरत असलेल्या येथील दीनदयाळ मागासवर्गीय सहकारी सुदगिरणी मर्यादित इस्लामपूर या सुदगिरणीची वार्षिक सर्वसाधारण सभा बुधवार दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजता सुदगिरणीच्या कार्यस्थळावर आयोजित करण्यात आली असल्याची माहिती सुदगिरणीचे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर ॲडव्होकेट राजेंद्र उर्फ चिमनभाऊ डांगे यांनी दिली आहे या वार्षिक साधारण सभेस प्रमुख मार्गदर्शक म्हणून महाराष्ट्राचे माजी ज्येष्ठ मंत्री व सुदगिरणीचे संस्थापक डॉक्टर अण्णासाहेब डांगे चे सुद्गीर्नी सुद्गीर्नी हे उपस्थित असणार आहेत वार्षिक साधारण सभा सुदगिरणीचे चेअरमन अमोल आनंदराव चौधरी यांच्या अध्यक्षतेखाली होणार असून सभासदांची सभेसाठी सुदगिरणी कार्यस्थळावर येणे जाण्याची व्यवस्था वाळवा पंचायत समिती इस्लामपूर बस स्थानकाजवळून करण्यात आली आहे या सभेत सर्व सभासद बंधू भगिनी यांनी उपस्थित राहावे असे आवाहन सुदगिरणीच्या वतीने एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर ॲडव्होकेट राजेंद्र उर्फ चिमनभाऊ डांगे यांनी केले आहे आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत बी एल मराठी बातमी निपक्ष सदैव दक्ष